नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत चांदीचे टाक कमी मेहनतीमध्ये कसे स्वच्छ करायचे तेही अगदी घरातल्या वस्तूपासून याबद्दलची ही माहिती देणार आहे. चांदीचे टाक स्वच्छ करताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्याचबरोबर आपली देवांबद्दल असणारी श्रद्धा कशी जपायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ न स्किप करता अगदी मनापासून बघा, म्हणजे तुम्हाला सगळी काही मदत मिळेल. आता मी चांदीचे टाक घेतलेले आहेत, त्याच्यावरती कोलगेट पावडर टाकून घेतलेली आहे. कोलगेट पावडरने अगदी सोनाराच्या दुकानातून आणल्या इतके स्वच्छ टाक निघतात. त्यामुळे कुठेही बाहेर न जाता किंवा कोणतंही केमिकल वगैरे न वापरता तुम्ही घरच्या घरी कोलगेट पावडरनं टाक स्वच्छ करू शकता, तसेच चांदीच्या वस्तूही स्वच्छ करू शकता. परंतु बऱ्याच वस्तू आपण चांदीच्या बाकीच्या वस्तू गरम पाण्यानेही धुवू शकतो, परंतु देवाची जी भावना असते, देवांना आपण गरम पाणी वापरू शकत नाही. उकळत्या पाण्यामध्ये देवांना कधीही टाकायचं नसतं. त्यामुळे आपण काय करायचं, पाणी लावून थोडंसं मी पावडर टाकून घेतलेली आहे, ती अगदी हलक्या हातानं त्याला चोळून घ्यायची आणि 5 मिनटं प्रत्येक टाकाला लावून मी अशा पद्धतीनं चोळून घेतल्याच्या नंतर त्याला भिजत ठेवणार आहे. म्हणजे काय होईल, जे साईडनं कडी कपारामध्ये जी काही काळपटपणा राहिलेला आहे तो लगेच निघला जातो. चांदी ही लवकर वातावरणाच्या संपर्कात आल्यामुळे पटकन काळी पडते, ते नॉर्मल आहे. प्रत्येकाच्या इथं अशाच गोष्टी असणार हेही मला माहिती आहे. परंतु आपण स्वच्छ जर केल्या, व्यवस्थित नियमित त्यांची साफसफाई ठेवली तर चांदीचे टाकही अगदी चमकतात. त्याचबरोबर चांदीचे टाक जर जास्त पातळ असतील तर अति घासू नयेत, कारण त्यामुळे काय होतं, मूर्तीचा जो टाकाचा आकार आहे तो बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे स्वच्छतेच्या नादामध्ये आपण टाक तर दुभंगत नाही आहेत ना, याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, टाक स्वच्छ करताना कोणत्याही केमिकलचा, बाहेरील प्रोडक्टचा वापर करायचा नाही. मार्केटमध्ये बरेच ॲसिडयुक्त पदार्थ विकायला मिळतात, ते वापरले तर चांदी चटकन पांढरी शुभ्र निघते, परंतु ते आपल्या टाकांना तितक्या गोष्टी योग्य नाहीत असं मला वाटतं. म्हणून मी ही सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा मनापासून आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि कोणी तुमच्या ओळखीचे, मदतीचे, ज्यांना टाकांबद्दलची माहिती हवी आहे, टाक स्वच्छ कसे करावेत, तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत शेअर करायलाही विसरू नका. आता मी हे डबल पावडर लावून त्याला असं छान बोटानं प्रेस करून 5 मिनटं परत ठेवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं हे टाक स्वच्छ केले जातात. त्याचबरोबर माझ्याकडे चांदीची पावलं आहेत, बिल्वपत्र आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या गोष्टी पातळ आहेत चांदीच्या, मी आणखीनही तुमच्यासोबत तीच गोष्ट रिपीट करते, त्यांना जास्त घासू नका, कारण काय होतं, त्या गोष्टीचा आकार बदलण्याची शक्यता असते. आता माझ्याकडे चांदीचं बिल्वपत्र आहे, अगदी पातळ आहे, त्यामुळे मी त्याला जास्त घासत नाही. हे बघा, चांदीचे पावलं किती काळे आहेत. आता मी ते तुमच्यासोबत स्वच्छ करून याच पद्धतीनं दाखवते. आणि हो, जर तुमच्याकडे नवा ब्रश असेल तर तुम्ही ब्रशनेही स्वच्छ करू शकता. मी ब्रश सहसा वापरत नाही, एखादाच ब्रश माझ्या देवघरात असतो आणि सगळ्या टाकांना तो ब्रश वापरणं मला तरी योग्य वाटत नाही, म्हणून मी वापरला नाही. तसेच त्याच्यासोबत तुम्ही काय करू शकता तर दही आणि मीठ जे आहे तेही तुम्ही लावून त्यानेही स्वच्छ करू शकता. मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. मी हे टाक आधी कोलगेट पावडरनं स्वच्छ करत असते. आता नवरात्राची दिवाळीची तयारी सुरू असते, प्रत्येकाच्या घरी प्रत्येक गृहिणी स्वच्छता करत आहे. त्यामुळे जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला मदतीचा ठरला तर मला खूप बरं वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टाक स्वच्छ करताना जी काळजी घ्यायची तेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नवरात्र सुरू होण्याच्या आधी टाक वगैरे स्वच्छ करून घेतले म्हणजे ज्या दिवशी आपली घटस्थापना होणार आहे त्या दिवशी आपली जास्त काही गडबड न उडता अगदी अभिषेक करून आपण देवीची प्राणप्रतिष्ठा टाकावरती घटावरती करू शकतो. त्यामुळे ही साफसफाई तुम्ही आधी केली, निवांत वेळेत केली तरी चालते, कारण ना त्याला लावून पावडर लावून 5-10 मिनटं त्याला ठेवावं लागतं, नंतर परत थोडंसं हलक्या हाताने चोळत बसावं लागतं, याच्यात थोडासा वेळ जातो. हे मेहनतीचं काम नसलं तरी थोडंसं वेळ खाऊ आहे, म्हणून या गोष्टीला वेळ लागतो. अगदी बघा तुम्ही किती स्वच्छ निघालेलं आहे, पाणी खूप काळं पडलेलं आहे. आणि आता स्वच्छ पाण्याने मी हे टाक एक एक करून धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पहिला आपला टाकाचा रंग आणि आत्ताचा रंग किती फरक पडलेला आहे. अगदी तुम्ही सोप्या पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्ही टाक स्वच्छ करू शकता आणि आपल्या देवाबद्दलच्या ज्या भावना आहेत त्याही जपू शकता. कारण गरम पाण्यामध्ये कसल्याही केमिकलमध्ये टाक आपले न स्वच्छ करता तुम्ही घरच्या घरी अगदी या साध्या पद्धतीनं जे आपण रोज ब्रश करण्यासाठी ज्या पेस्टचा वापर करतो त्याही पेस्टचा वापर करून तुम्ही टाक स्वच्छ करू शकता. आता मी हे अशा पद्धतीने टाक स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर मी काय करत असते, कारण दही आणि जर मीठ टाकलं तर तरी पण टाक खूप स्वच्छ निघतात, पण कमीत कमी 15 ते 20 मिनटं टाकांना भिजत ठेवावं लागतं. आणि जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही ही पद्धत कोलगेट पावडरची तीही फॉलो करू शकता. त्याचबरोबर मी नंतर शेवटी तुम्हाला एका वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता हे मिश्रण मिक्स करून ते टाकाला लावून 5 मिनटं परत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं फक्त टाकाला दही आणि मीठ चोळून घेतलेलं आहे. हे 2 मिनटं ठेवायचं आणि परत नंतर टाक स्वच्छ करून आपल्या देवघरामध्ये देवाच्या जागी ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही टाक स्वच्छ करू शकता.
तुम्हाला जर आणखीन काही माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, म्हणजे मी तुम्हाला याबद्दलची अधिक माहिती तुमच्यासोबत शेअर करू शकेल. अशा पद्धतीनं टाक स्वच्छ करायचे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. टाक अजिबात आकार बिघडत नाही. टाकांची काळजी अशा पद्धतीनं जर घेतली तर टाक दीर्घकाळ टिकतात, बरेच वर्ष टिकतात. आणि त्याचबरोबर जी पातळ चांदीच्या वस्तू आहेत त्यांना अगदी हलक्या हाताने चोळून घेतल्याच्या नंतर मी आता माझे लक्ष्मीची पावलं जी आहेत ती पातळ आहेत, त्यामुळे अगदी हलक्या हाताने चोळून घेतलेली आहेत. जरी ती अति स्वच्छ अति चकाकदार नाही निघाली तरी हरकत नाही, परंतु त्याची जी व्यवस्थित स्वच्छता आहे ती बऱ्यापैकी झालेली आहे. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका. मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही बघू शकताय अगदी स्वच्छ असे टाक निघालेले आहेत. देवघरातली बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे. तुम्ही बघू शकताय आधीचे टाक आणि आत्ताचे टाक यामध्ये खूप फरक जाणवत आहे. तसेच लक्ष्मीची पावलं खूप काळी पडलेली होती, तीही अशा पद्धतीनं स्वच्छ केलेली आहेत. ती मी याच्यासाठी सांगते की जास्त जर तुम्ही घासलं तर हे जे चिन्ह आहे ते बदलतात, त्यामुळे जास्त अगदी रफ हाताने न घासता हलक्या हाताने तुम्हाला टाकांची स्वच्छता करायची आहे.